मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन अनुभव सांगणार आहे. पहिला अनुभव संकेत यांचा आहे. संकेत सांगतात, माझं मूळ गाव चंद्रपूर आहे आणि आज मी तुमच्यासोबत एका चौकीदाराची खूप भयानक गोष्ट शेअर करणार आहे. आमचं एक शोरूम आहे. आम्ही आमच्या शोरूमसाठी एका गार्डला म्हणजेच चौकीदाराला कामाला ठेवले. त्या गार्डने सुरुवातीला स्पष्ट सांगितलं की तो रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करू शकणार नाही. दिवसा मी काम करू शकेन, पण रात्रीची ड्युटी माझ्याकडून शक्य नाही असं त्यानं सांगितलं. तो माणूस पाहायला चांगलाच मजबूत आणि धाडसी वाटत होता, म्हणून मी त्याला विचारलं, असं काय झालंय की तू रात्रीची ड्युटी टाळतो आहेस? त्यावर तो म्हणाला, आता मी नुकताच बरा झालो आहे. तीन महिन्यानंतर मी परत आलोय. मी खूप आजारी पडलो होतो. मी पूर्वी देखील चौकीदार होतो, म्हणजे असे चौकीदार जे रात्रीच्या वेळी गस्त घालतात. मी जिथे पहारा द्यायचो ती जागा म्हणजे सेंट्रल टाउनच्या सी ब्लॉक आणि डी ब्लॉकच्या बाजूला होती. त्या भागात खूप जुने घर आहेत. आजच्या काळातही ती साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्ष जुनी आहेत. लोकांनी ती घरे कायम ठेवली आहेत. ती घर ना पाळतात ना नवीन बांधतात, फक्त वेळोवेळी रिनोव्हेशन करत राहतात. म्हणजे ते जुने घर आजही कायम आहेत आणि त्या घरांमध्ये मोठमोठे वृक्ष आहेत. असं एकही घर नाही जिथे मोठे झाड किंवा लॉन नसेल. मी तिथे पहारा द्यायला सुरुवात केली होती. हा किस्सा एका हिवाळ्यातील थंडगार रात्रीचा आहे. त्या दिवशी खूप गारवा होता. मी माझ्या नेहमीच्या कामात मग्न होतो. साधारणतः रात्रीचे एक वाजले होते. आमची ड्युटी रात्री चार वाजेपर्यंत असे आणि शेवटचा राऊंड आम्ही चार वाजता घेत असू. मी सायकलवर गस्त घालत होतो आणि शिट्टी वाजवत होतो. शिट्टी वाजवल्यावर मला जाणवलं की आणखी एक शिट्टी ऐकू येत आहे. मी परत शिट्टी वाजवली तेव्हा मला दुसरी शिट्टी ऐकू आली. माझा संशय दूर करण्यासाठी मी थोडीशी शिट्टी वाजवली आणि थांबलो. तरीही माझ्या शिट्टीच्या थोड्याच वेळात दुसरी शिट्टी पुन्हा वाजली. मी खूपच आश्चर्यचकित झालो, कारण त्या भागात मी एकटाच चौकीदार होतो. मग शिट्टी कोण वाजवत होतं आणि ती शिट्टी अगदी त्याच वेळी का वाजते? त्या थंडीत घराबाहेर कोणीही नव्हतं. रस्त्यावर एकही माणूस दिसत नव्हता. मी ज्या गल्लीत होतो त्या गल्लीत मी शिट्टी वाजवली तर दुसरी शिट्टी मला विरुद्ध दिशेच्या गल्लीतून ऐकू येत होती. मी त्या दिशेने गेलो जिथून ती शिट्टी ऐकू येत होती.
त्या गल्लीत शिरलो आणि बघतो तर काय, समोर माझ्यासारखेच कपडे घालून एक व्यक्ती चालत होती आणि तीही शिट्टी वाजवत होती. आधी मला वाटलं की कदाचित हा देखील एखादा चौकीदार असेल, पण हे शक्यच नव्हतं. आम्हाला कमिटीकडून नेमलं जातं आणि त्या भागात दुसरा चौकीदार असल्याचं कोणीही मला सांगितलं नव्हतं. मी शिट्टी वाजवली, तोही वाजवत राहिला. तो सरळ चालत होता. तो ज्या दिशेने जात होता ती गल्लीतली शेवटची टोकाची जागा होती. मी त्याला एकदा हाक मारली, मग दुसऱ्यांदा, पण त्याने माझं ऐकलं नाही. तो हळूहळू पुढे चालतच राहिला. मग मी ठरवलं की आता त्याच्या मागे जाऊन विचारतो की तो इथे काय करत आहे. कदाचित त्याची ड्युटी इथे नसेलच. मी सायकल चालवायला सुरुवात केली आणि त्याच्या मागे निघालो. तेवढ्यात तो एका स्ट्रीट लाईट खाली थांबला, अगदी रस्त्याच्या मधोमध. मी त्याच्याजवळ पोहोचत होतो आणि तेव्हाच मला जाणवलं की त्याची उंची वाढत चालली आहे. असं वाटत होतं की तो काहीतरी अतिमानवी आहे. माझी अवस्था खूपच वाईट झाली. हे काय आहे असा मनात विचार आला. एवढा उंच तो कसा झाला? त्याची उंची इतकी कशी वाढली? तितक्यात मी नीट पाहिलं तर तो एक माणूस वाटतच नव्हता. माणसाचा एकही अंग त्याच्यात दिसत नव्हता. हात वेडेवाकडे होते, पायसुद्धा उलट्या दिशेने होते. आणि ज्या क्षणी त्याने माझ्याकडे वळून पाहिलं तेव्हा मला दिसलं की त्याला डोळे, नाक, तोंड असं काहीच नव्हतं. चेहरा सपाट होता. मी तेवढंच पाहिलं आणि माझी अवस्था इतकी खराब झाली की मी लगेच सायकल वळवली आणि शेजारच्या गल्लीत वळण घेतलं. त्यावेळी मला एक भयंकर किंचाळी ऐकू आली. मी सायकल जोरात चालवायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी आम्ही चौकीदार जाऊन बसत होतो ती एक ऑफिससारखी जागा होती. तिकडे मी वेगाने सायकल चालवू लागलो. एका गल्लीतून गेलो, दुसरीही गल्ली पार केली, पण त्या किंचाळीचा भीषण आवाज सतत माझ्या मागोमाग येत होता. शेवटी मी ऑफिसमध्ये पोहोचलो आणि तिथे पोहोचता जसं मी सायकलवरून खाली उतरलो तसाच मी बेशुद्ध पडलो. पण बेशुद्ध होण्याच्या आधी माझा एक चौकीदार मित्र जोराने ओरडला. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी अजूनही त्या ऑफिसमध्येच होतो. माझ्या भोवती तीन लोक बसले होते. त्यातले दोन चौकीदार आणि एक आमचा हेड होता जो त्या ऑफिसमध्ये बसत असे. त्यांनी मला विचारलं, नेमकं काय झालं होतं तुला? तेवढ्यात तो चौकीदार जो मला पाहून ओरडला होता तो म्हणाला, जेव्हा तू सायकलवर वेगात येत होतास तेव्हा तुझ्या सायकलच्या मागे कोणीतरी भयानक चेहऱ्याचा माणूस बसला होता आणि तो उंचीने बराच मोठा वाटत होता.
मी त्यांना सगळी गोष्ट सांगितली की माझ्यासोबत काय घडलं. त्यांनी मला घरी सोडून दिलं. मला खूपच ताप भरला होता. तब्बल पाच दिवस ताप उतरला नव्हता. माझ्या शरीरावर वेगवेगळ्या जागांवर निळसर ठसे दिसत होते. औषधांचा फक्त तात्पुरता परिणाम होत असे. संध्याकाळ झाली की ताप परत चढत असे. संपूर्ण रात्र मला कुणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू यायचा, पण मला काहीच दिसायचं नाही. कधी रडण्याचा आवाज तर कधी कोणीतरी बोलतंय असं वाटायचं. मी रोज देवाचे नामस्मरण करत असे आणि काही दिवसांनी हळूहळू तो प्रकार थांबायला लागला. काही दिवसांनी मला त्या गल्लीतील ती घटना समजली. बऱ्याच दिवसापूर्वी एक माणूस त्या गल्लीत चौकीदारी करायचा. असेच एक दिवस गस्त घालताना त्याला रात्रीच्या अंधारात कोणीतरी चोरी करत असल्याचं दिसलं आणि तो त्यांना पकडण्यासाठी गेला असता त्या चोरांनी त्याला बेदम मारहाण केली आणि त्यातच तो मरण पावला. पण त्याच्या मरणानंतर सुद्धा अर्ध्या रात्री कोणीतरी शिटी वाजवत असल्याचं त्या गल्लीत जाणवायचं आणि कोणी बाहेर निघालं की त्या चौकीदाराचं भूत त्याला पछाडत असे. असे म्हणून तो चौकीदार बोलायचे थांबला आणि पुन्हा बोलू लागला. त्यामुळे मी आता रात्री कधीही पहारा देऊ शकत नाही. इतकंच काय, जरी मला कोणत्या खास कारणासाठी रात्री घराबाहेर जावं लागलं तरीही मला असं वाटतं की माझ्या मागे कोणीतरी चालत आहे. पावलांचे आवाज ऐकू येतात. म्हणून मी माफी मागतो. मला रात्रीची ड्युटी नको आहे. आम्ही त्याचं सगळं ऐकलं आणि म्हटलं, ठीक आहे, तू असं कर, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ड्युटी कर, त्यानंतर रात्रीसाठी दुसरा गार्ड येईल. त्यानेही मान्य केलं. अशा प्रकारे त्याने आमच्याकडे काम सुरू केलं. तो चौकीदार आमच्यासोबत तीन चार वर्ष काम करत होता. खूप इमानदारीने काम करणारा होता तो, अगदी नम्र आणि मदत करणारा. पण मग एके दिवस त्याने नोकरी सोडली. नक्की काय झालं कुणालाच कळलं नाही. तो दुसऱ्या शहरात गेला की काही गडबड झाली काही समजलं नाही. आता आपण पुढच्या एका भयानक अनुभवाकडे वळूया, जो रामेश्वर शेअर करत आहे. रामेश्वर सांगतात, आम्ही गावात राहतो. आमच्या भागात एका स्त्रीचे भूत भटकते असं लोक सांगतात. अनेक गोष्टी तुम्ही आधी ऐकल्या असतील आमच्या भागाबद्दल, पण जी गोष्ट आज मी सांगणार आहे ती आमच्या भागात असणाऱ्या एका चौकीदाराची आहे. तो चौकीदार सांगतो, इथे गल्लीतल्या एका कोपऱ्यावर एक घर आहे. तिथे एक कुटुंब राहायचं. मी रात्री जेव्हा गस्त द्यायचो तेव्हा त्या गल्लीतून जाताना मला त्या घराबाहेर एक बाई बसलेली दिसायची. माझ्या लक्षात यायचं नाही की ती स्त्री इतक्या रात्री घराबाहेर का असते. पहिल्यांदा मी रात्री बारा वाजता त्या गल्लीतून गस्त घालत होतो. जाताना ती बाई दिसली नाही, पण परत येताना ती हमखास तिथे बसलेली दिसायची. दोनदा तीनदा असं झालं. मी दुर्लक्ष केलं.
पण मग एकदा मुद्दामच मी उशिरा गस्त घातली. तेव्हा साधारण साडेतीन वाजले होते. मी गल्लीत गेलो. एकदम शांतता होती. गल्ली सुनसान होती. लोक आपल्या घरात झोपलेले होते. माझ्या गस्तीतून मी पुढच्या दोन गल्ली क्रॉस करून परत त्या घरासमोरून येत होतो आणि पाहतो तर तीच बाई पुन्हा त्या घरासमोर बसलेली होती. ती नक्की काय करत होती हे कळत नव्हतं, पण तिच्या हातात काचेच्या बांगड्या होत्या. त्या बांगड्यांची खणखण इतकी जोरात होत होती की मी फारच घाबरलो. आता हे फक्त माझे भास नव्हते. हे कसं शक्य आहे? इतक्या रात्री देखील इथे एक स्त्री बसलेली आहे. मी पटकन तिच्या जवळून निघून गेलो. पण जसं मी तिला पार केलं, एक भयानक हास्य माझ्या कानात घुमलं आणि ती असं काहीतरी बोलत होती. तू माझ्याबद्दल जाणून घ्यायचं म्हणतोस? मी तुला दाखवते मी कोण आहे. तिने हे शब्द उच्चारले आणि मी अक्षरशः हादरलो. गल्लीतल्या कोपऱ्यावर पोहोचलो आणि वळून मागे पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं, ना ती स्त्री ना काहीच. माझी अवस्था इतकी खराब झाली की मी काय पाहिलं हेच समजेनासं झालं होतं. दुसऱ्या दिवशी मी पहाऱ्यावर येऊच शकलो नाही. त्या भयानक अनुभवाचे दृश्य माझ्या डोळ्यांपडून काही केल्या जात नव्हते. मी परत जाऊ शकलो नाही. सुट्टी वगैरे घेतली. दोन दिवसांनी मी त्या भागात गेलो. घाबरत घाबरत मी त्या घरातील लोकांशी बोललो. वाटलं कोणी गैरसमज करून रागावणार तर नाही ना? मी त्यांना सांगितलं, मी इथे पहारा देतो आणि माझ्यासोबत अशी एक विचित्र घटना घडली आहे. तुम्हाला काही माहिती आहे का याबद्दल? मी नवीन चौकीदार आहे. पुन्हा एक माणूस थोडंसं काहीतरी बोलू लागला, पण मग गप्प झाला. त्याने फक्त एवढंच सांगितलं, मला काही माहिती नाही. आणि तो लगेच आत गेला. दरवाजा बंद केला. मी तसाच उभा होतो आणि निघायला लागलो. तेवढ्यात दुसऱ्या एका व्यक्तीने मला थांबवलं. तो त्याच घराचा शेजारी होता, एक वयस्कर गृहस्थ. त्याने मला विचारलं, तू चौकीदार आहेस ना? काय झालंय नेमकं? मी सगळं खरं खरं त्यांना सांगितलं. ते म्हणाले, हो माहिती आहे. ते कोपऱ्यावरचं घर ना, त्याच्या बाहेर जो भाग आहे म्हणजेच ड्रॉइंग रूम, तिथे एका स्त्रीच्या आत्म्याचं वास्तव्य आहे. ती लोकं त्या घरात राहूच शकत नव्हते. त्यांनी एका तांत्रिकाला बोलावलं. त्याने त्या स्त्रीच्या आत्म्याला त्या ड्रॉइंग रूमपर्यंत मर्यादित करून ठेवलं आहे. त्या घरातल्या बायकांना ती स्त्रीच्या रूपात दिसायची आणि संपूर्ण भागात लोकांनी तिला त्यांच्या घराच्या छतावर बसलेलंही पाहिलं आहे.
ही जी उंच भीत दिसते ना, तिच्यावरती ती बाहेरच्या बाजूला पाय लटकवून बसायची आणि जे लोक अर्ध्या रात्री त्या गल्लीतून जायचे त्यांच्यावरती दगड टाकायची आणि लगेच गायब व्हायची. सगळ्या भागात हे प्रसिद्ध आहे की ते भुताटकीचं घर आहे आणि इथे एका स्त्रीच्या रूपात आत्मा दिसतो. आता तू तिला पाहिलंस म्हणून तिने तुला स्वतःचं अस्तित्व दाखवलं. ती ओळखते की कोण तिच्याकडे लक्ष देत आहे म्हणून. तू गेला होतास तेव्हा तिने तुला काहीच केलं नाही, पण जेव्हा तू विचार करू लागलास की ही कोण आहे तेव्हा तिने तुला उत्तर दिलं. म्हणून आता तुला सांगतो, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. ती इथलीच आहे, पण ती स्वतःहून त्रास देत नाही. या गल्लीत संध्याकाळनंतर कोणीही बाहेर पडत नाही. मुलांना तर आम्ही कधीही बाहेर पडू देत नाही आणि त्यांच्या घरात कोणीही सहज येत जात नाही. दिवस असो वा रात्र, त्यांच्या घरात अंधारच असतो. ते रात्रीसुद्धा दिवा लावू शकत नाहीत. फक्त एकच खोली आहे जिथे ते लोक थोडाफार प्रकाश ठेवतात, बाकी संपूर्ण घर काळोखात बुडालेलं असतं. जर आम्ही मोहल्ल्यातले लोक आमच्या गच्चीवरून त्यांच्या घराकडे पाहिलं तर असं वाटतं की तिथं कोणीच राहत नाही. जसं घर पूर्णपणे ओसाड असावं, कारण ती आत्मा त्यांना घरात प्रकाश करू देत नाही. जेव्हा जेव्हा ते घरात थोडं अधिक उजेड करतात तेव्हा काही ना काही अनर्थ घडतो. कधी आर्थिक नुकसान तर कधी आरोग्याचं किंवा जीवाचंही नुकसान होतं आणि त्यांना हे घर सोडून जायलाही जमत नाही. त्यांनी खूप प्रयत्न केले, नवीन घर घ्यायचं ठरवलं की काही ना काही कारणाने सौदा रद्द होतो किंवा घर विकलंच जात नाही किंवा दुसरं घर मिळतच नाही. जणू त्या आत्म्याने त्यांना त्या घरात बंदिस्त करून टाकलं आहे. ते त्यांना कुठे जाऊ देत नाही. आता यापेक्षा जास्त मी काही सांगू शकत नाही. तो चौकीदार म्हणाला, जेव्हा मी हे सर्व ऐकलं तेव्हा मी इतका घाबरलो, इतका भयभीत झालो की मी पुन्हा त्या भागात रात्रीचा पहारा द्यायलाच गेलो नाही. ही आमच्या भागातल्या चौकीदाराची खरी कथा होती. आम्ही स्वतःही ते घर पाहिलं आहे जिथे ती आत्मा राहत होती, पण त्या गल्लीत कोणीही सहज जात नाही. म्हणतात की त्या घरात जे लोक राहत होते ते इतके मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाले होते की त्यांनी लोकांशी भेटणं बंद केलं होतं. सतत अंधारात घरात बंद राहून ते लोक पूर्णपणे गूढ आणि रहस्यमय झाले होते. मित्रांनो, हे दोन्ही अनुभव तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवांसोबत.